हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज एक विषय बोलणार आहे तुम्हाला. तर आपण खूप सारे व्हिडिओ वगैरे पाहतो इतरांचेही, तर आपल्याला ते माहीत नसतात. तर आपण खूप सारे काय काय आहेत पण सगळी समजून सांगित नसतात की काय करायचं कसं करायचं. तर त्या गोष्टी समजून घ्यायला आपल्याला इथे वेळ लागतो यूट्यूबला वगैरे. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या यूट्यूबच्या व्यतिरिक्तही करता येतात, पण कोणी स्वतःसाठी करतात, पण कोणी असं प्रॉपर सांगित नाही की हे हे होतं. तर मी तसंच काही खूप दिवस झाले प्रयत्न करीत होते की काय होतं कसं होतं. खूप सारे म्हणजे प्रचंड एक एक जण सांगायला गेला ना प्रत्येक व्हिडिओला थोडा थोडा ठेवून द्यायचे, मग काय होतं नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवतात त्या टॉपिकवरती, म्हणजे ते जो टॉपिक आहे ना धरला की दुसरा व्हिडिओ त्यांचा व्हायरल होतो. तर असे करतात प्रत्येकजण एका व्हिडिओमध्ये त्या एकाच व्हिडिओबद्दल माहिती सांगत नाहीत कोणीही, काही झालं तरी अर्धी माहिती तशीच ठेवून देतात. परफेक्ट माहिती कोणीही सांगत नाही. कुठल्याच यूट्यूबवरती पहा की जो तो आहे ना अर्धी माहिती सांगतात आणि अर्धी ठेवून देतात, दुसऱ्या व्हिडिओला त्यांना कंटेंट गावतो त्यासाठी. आणि आपण कसे छोटे छोटे असतो यूट्यूबवर, आपण ज्यावेळेला ओपन करायला जातो जरा थोडं थोडंसं पाहतो, ते ओपन करतो, तेवढंच सांगितलेलं असतं. त्याच्या व्यतिरिक्त काही काही फीचर असतात तर आपल्याला माहीत नसतं त्या गोष्टी, तर त्या आपण पाहण्याचा कोशिश करत नाही की आपल्याला ह्यातलं काही माहीत नसतं, आपण प्रयत्नच करत नाही पाहण्याचा. आणि काय होतं तर मीही एवढं काय मलाही माहीत नाही, स्वतःच मुलं सांभाळायची, त्या यूट्यूबचं करायचं, सगळं एडिटिंग वेळ ते माझं मलाच करावं लागतं. मग मीही करते, आपल्याला काय एवढं समजत नाही. जेव्हा ते रात्रीचे मिस्टर घरी येतील तेव्हा थोडंफार त्यांना विचारते, ते थोडंफार काही गोष्टी विचारून हे असं असतं. तर मी खूप साऱ्या ठिकाणी म्हणजे माझी इंस्टाग्रामची I D आहे, फेसबुक I D आहे, पण मी तिथं एवढासा टाईम घालवतच नाही. इथे पाहते किंवा माझ्याबरोबरच्या ताई आहेत त्यांचेही व्हिडिओ जाऊन पाहते आणि त्यांनाही गरज आहे, त्याही उतरलेत म्हटल्यावर त्यांनाही आहे ना, प्रत्येकाला गरज आहे, आपण इथे आलोय म्हटल्यावरती. तर मी काही जणींना माझ्या ना कमेंट जात नाहीत, तर सगळ्यांना माझं दुसरं चॅनल आहे त्याच्यावरती पण मी कमेंट करते जाऊन की, पण सगळ्यांना काय झालं तर सगळ्यांना आहे ना कमेंट करून सांगितलं बसत नाही माझा हा चॅनल आहे माझा इथं. मी नेमक्या नेमक्या ताईंना असं सांगितलं की माझा चॅनल आहे आणि माझ्या आवाजामध्ये ओळखतात हा चॅनल ताई तुमचा आहे, तर तसं होतं. पण सगळ्यांना माहीत नसतं, त्यामुळं मी सगळ्यांना असं सांगितलं की हा माझा चॅनल आहे, हा माझा चॅनल आहे. तर मी जाऊन तिथूनही कमेंट करते, कारण काही वेळेला कमेंट ना कुठल्याच दोन चॅनल कुठल्याच चॅनलवरनं जात पण नाही, तिथेच राहून होतं, सोटून जातं. मग ते वेळेला काय होतं रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे. तर बहुतेक सारे माझे जवळचे जे दादा ताई मावशी वगैरे आहेत तर त्या समजून घेतात की असं नाही की हां ठीक आहे प्रत्येक वेळेला सगळेच सगळं मग पाहतात, लाईक करतात पर्यंत ठीक आहे. आता कमेंट नाही होत, काही वेळेला कमेंट नाही होत, माझ्याकडं पण खूप वेळा असा प्रॉब्लेम होतो आणि तेवढं सांगायला पण कसं होतं आपल्याला, माझ्याजवळ मुलं पण आहेत. आता मुलं म्हटले की मुलांचं घरचं सगळं सगळ्यांनाच असते, मुलं बिलं सगळं, पण सगळं सांभाळून सांभाळून यूट्यूब, कधी कधी इंस्टाग्राम, यूट्यूबचे दोन चॅनेल तेही सांभाळत असते. केव्हा वाटेल तेव्हा तेव्हा माझं रेसिपीचं चॅनेल आहे, रेसिपीच्या चॅनेलवर रेसिपी करायच्या, त्या अपलोड करायच्या, तिकडे ठिकाणं त्यांच्यासाठी थंबनेल तयार करायचं, खूप काही वेळ जातो. आपण हा जो चॅनेल असतो रेसिपीच्या चॅनेलला थंबनेलशिवाय पर्याय नसतो. जसं आपण हे चॅनेल ज्या वेळेला करतो तेव्हा एक जरी फोटो कनेक्ट करून केला ना तरी त्या रेसिपीच्या चॅनेलला आहे ना दोन दोन तास तिथे फोटो निवडावा लागतो, प्रत्येक गोष्ट करावी लागते. तर खूप सारे मोठे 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 यूट्यूबर असतात, त्यांच्याजवळ कसे करणारे असतात टीम, तर आपल्याजवळ कोण नसतं, आपलं आपलं करावं लागतंय. पण सांगू का, एक कुठंतरी असते की आपल्या छोट्याच ह्यांना कोण सपोर्ट करायला उभं राहत नाही. आपण प्रयत्न करतो पुढं जाण्यासाठी, पण काय होतं काहींना आवाजाचा प्रॉब्लेम असतो, काही आवाज असा आहे तसा आहे, आहे ना आवाज, प्रत्येकाला आवाज देवांनी दिलेला आहे तोंड, तर प्रत्येकाचा आवाज वेगवेगळाच असणार. एकसारखा जर एकसारखी वाणी सगळ्यांना दिली तर कोण कोणाच्या घरचा आहे हेच कळणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं प्रत्येकाने. सगळ्यांना सेम आवाज सेम वाणी दिलेली नाही, से चेहराही सेम दिलेले नाही आहेत कोणाला सगळ्यांना, तर सगळ्यांची वेगवेगळी परिस्थिती असते. आता काही पाहिले आहेत की कष्टातून मोठे झालेले आहेत, पण काही जण जसे आहेत ना तर सगळ्यांना हा वा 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 तुम्ही चांगले, तुम्ही चांगले बोलता, तर ठीक आहे चला ज्यांना करायचे ते करते सपोर्ट. मग मी काय म्हणते सगळेच जे म्हणता ना तुम्ही माहिती सांगतात माहिती सांगतात, मी खूप सारं पाहिले, पण तुम्हालाही मी सांगते मीशोवरती आहे ना खूप असा आपल्यासाठी, मी आत्ता सांगते तुम्हाला, मलाही माहीत नव्हतं, मी जवळजवळ दोन महिने असं म्हणजे मी पाहिलं होतं की मीशोवरती करता येतं मीशो, कोणी मी खूप ठिकाणी कमेंट केली, कोणी सांगत नाही काय करायचं काय करायचं, फक्त हाफ हाफ व्हिडिओ टाकतात प्रत्येक माहितीचं. शिव तसं नाही करायचं बा, देऊ का थांब देते. तर व्हिडिओ मोठा झाला ना तरी पूर्ण पहा. मला काय एवढं शिकवता येत नाही, मला हे मिस्टर शिकवतात तेव्हा मी ते करते प्रत्येक गोष्ट, असं नाही की मला येतं म्हणून मी करते. तर मी एवढंच सांगते मीशोवरती आहे ना तर छोट्या छोट्या यूट्यूबरसाठी पण आता हे दिले त्यांनी, काय म्हणतात प्रमोशन नाही म्हणताय ना, प्रमोशनचे व्हिडिओ वेगळे असतात. फक्त त्यांनी आपल्यासाठीही काही ना काही करता येईल असं त्यांनी दिलं आहे करून. तर नक्की प्रत्येकाने माहिती घ्या. मला जवळजवळ सगळीकडे फिरून फिरून दोन महिने लागले, कारण सगळे आहेत ना थोडंसं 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 असं माहिती सांगतात, कोणी तुम्हाला पूर्ण माहिती देणार नाही. याच्यासाठी आहे ना, जर ज्याला वेळ असेल ना त्यांनी प्रत्यक्ष व्यवस्थित प्रत्येक गोष्ट समजून समजून करत जावं. आता मी सांगू का, मी खरं आहे तर खरं सांगते, प्रत्येक गोष्टीला मला इंग्रजीचं असं समजत नाही, सगळ्याच गोष्टी येतात असं मी मान्य करणार कधीच नाही, कारण मला इंग्रजीचं येत नाही. तर जेवढं येतं तेवढं मी करते, आणि ज्याच्या पुढं नाही येत तिथं मी हे करीत बसत नाही. मग त्यावेळेला माझे मिस्टर संध्याकाळी आल्यानंतरच ते त्यांचे काम करीत असतात. मग ज्या गोष्टी जमतात तेवढ्याच करते. तर मी एवढं सांगते, मी काय तुम्हाला ह्याच्याबद्दल माहिती नाही, फक्त एवढं सांगते की meeshoवरती खूप मस्त असं आपल्यासाठी छोट्या यूट्यूबरसाठीही त्यांनी छान दिले, पण प्रत्येकाचे इंस्टाग्राम I D असायला हवे, त्याच्याशिवाय हे होत नाही. मग मी एवढं सांगते, नक्की सगळ्यांनी या गोष्टी करा. आणि माझा हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त तुम्ही हे करा, शेअर करा सगळ्यांना, आणि सगळ्यांना छोट्या छोट्या यूट्यूबरना माहिती मिळेल की इंस्टाग्रामवरनं आपल्याला meesho काही ना काही करण्याची संधी दिली आहे. तर प्रत्येकाने आपल्याला माहिती आहे की यूट्यूबवरती करत बसतो आपण, यूट्यूबवरती करत बसतो, काय होतं ना, मीही सांगते, मी चार वर्ष झाली जवळजवळ यूट्यूबवरती करते, पण कसे आहे, मी खूप साऱ्या जणांना बघितले, आज यूट्यूब काढला ती चांगली बोलते किंवा ती पैशाने श्रीमंत आहे, त्यांच्याजवळ मोठा बंगले वगैरे दाखवायला आहेत, तर त्यांच्याकडे पळतात लोक. तुमच्यासारख्या गरिबांसारखे, आपल्यासारख्या छोट्या छोट्या यूट्यूबर किंवा गरीब लोकांच्या मागं कोणी येत नाही. तर हे छान दिले meeshoने की तुम्ही तिथेही जा, तिथेही कमवा. इंस्टाग्रामवर असं कोणी पाहत नाही, तू कोण आहेस, तू कोण आहेस, सगळे सरसकट असतात. त्यामुळं याचा नक्की फायदा करून घ्या. फक्त मी एवढं सांगते, यूट्यूबवरती एकाचाच व्हिडिओ पाहत बसू नका, एवढंच मी सांगते. एकाचाच व्हिडिओची माहिती घेत बसू नका, कोणी तुम्हाला व्यवस्थित पूर्ण माहिती देणार नाही या गोष्टीची. मी दोन महिने ह्या गोष्टीची माहिती घेते पूर्ण, त्यामुळं तुम्हाला सांगते. तर तुम्ही यूज करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. खूप छान आणि सुंदर आहे. जर मला ही गोष्ट माहीत पडले तर मीही तुम्हाला हे प्रोडक्ट दाखवते, तर माझ्याकडून ज्या लिंक देते त्याच्यावरनं जाऊन तुम्ही हे प्रोडक्ट घ्या. खूप स्वस्त असतात आणि खूप मस्त असतात ते प्रोडक्ट जे मी दाखवले आहेत ना तुम्हाला ते, किंवा meeshoवरती खूप साऱ्या प्रोडक्ट असे आहेत ते स्वस्त पण असतात आणि खूप मस्त आहेत. तर दिवाळीचा फायदा तुम्ही तिथे करू शकता. तर माझ्या इथं मी लिंक दिलेली आहे, माळेची माळ टाकली आहे जी लाईटची, तिथून तुम्ही जाऊन Meeshoवरती परचेस करू शकता. खूप मस्त आहे, लाईटचा वापर करायची गरज नाही त्या लाईटला, सेलवरती चालणारी लाईट आहे. तुम्ही सांगू का, ज्यावेळेला लाईट जाते आपल्याकडे आम्ही बॅटरी बिटरी शोधत असतो, ते लाईटमध्ये सेल टाकले तर खूप मस्त असं उजेड येणारी लाईट आहे. तर नक्की तुम्ही जाऊन अशा छान छान वस्तू तिथे चेकआउट करू शकता. आणि मी असेच व्हिडिओ टाकणार आहे, तर तेही तुम्ही पहा. आता मला ह्याच्या पुढं त्याची माहिती देता येणार नाही, ज्यावेळेला माझ्या मिस्टरांना टाईम असेल ना तेव्हा नक्की माहिती देतील Meeshoवरती कसं जायचं, काय करायचं, लिंक कशा टाकायच्या. इतक्या दिवस मला अजून लिंक टाकता येत नाही, हे तर खरं आहे. माझे व्हिडिओ आहेत केलेले, पण ते जेव्हा असतील तेव्हा लिंक टाकू शकतात, मी लिंक टाकू शकत नाही. म्हणून तर मी व्हिडिओ करून ठेवते, एडिट करून ठेवते. जिथे लिंक टाकायची असेल त्या गोष्टी मी करीत नाही, कारण ज्या गोष्टी नाही जमत तर नाही जमत, इथपर्यंत मी खरं बोलते. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तसेच व्हिडिओ पाहूया. चला, बाय बाय.
तर ह्या लाईटच्या माळेचा पूर्ण व्हिडिओ आहे. मी इथं तुम्हाला थोडीशी लाईटची माळ दाखवली आहे. तर त्या व्हिडिओच्या ना डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून जाऊन ना तुम्ही नक्की ही लाईटची माळ मागवा. खूप उपयोगी अशी आहे आणि खूप सुंदर तिला उजेड आहे. नक्की तुम्ही जाऊन तिथे ना मागवा. पहा तुम्ही ही कशीही मस्त पेटलेली आहे आणि लाईटचा वापर नाही आपण केले तर शेडवरती चालते आणि तुम्हालाही उपयुक्त होईल. आता दिवाळीचे दिवस चालू आहेत, तर दिवाळीच्या दिवसमध्ये आपल्याला खूप साऱ्या ठिकाणी लावावे लागतात लाईट आणि लाईटचा लोड होतो किंवा देवाजवळही आपण ही लाईट लावून ठेवू शकतो. खूप ठिकाणी हिचा यूज होईल. तर चला मग तुम्हीही मागवा ही लाईट. माझ्या जो मोठा व्हिडिओ आहे ह्या लाईटविषयी माहितीचा, तर तो व्हिडिओ पहा आणि तिथं जाऊन तुम्ही लिंक आहे तर त्या लिंकवरनं जाऊन नक्की मागवा तुम्ही. चला, आणि ह्याचा व्हिडिओ पहा. तसाच हा व्हिडिओ कसा वाटला त्याची माहिती तुम्ही नक्की घ्या. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.